उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीनं घेतलेली जी मुंढव्यातली जमीन होती, या जमीन प्रकरणामध्ये त्यांना त्यांचं जे काही म्हणणं आहे ते मांडण्यासाठी त्यांनी 14 दिवसांची मुदत जी आहे ती मागितलेली होती. मात्र आता 14 दिवसांऐवजी केवळ 7 दिवसांची मुदत या संपूर्ण प्रकरणामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणामध्ये 42 कोटींची जी मुद्रांक शुल्क होतं, जे ही कंपनी खरं तर कधी भरणार ही उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली होती. आता हे मुद्रांक शुल्क भरण्याची प्रोसेस सुद्धा कुठेतरी लांबणीवर पडलेली पाहायला मिळते. मी आता याच लोकेशनला उभी आहे. तुम्ही आता जर मागे बघितलं तर ही तीच जमीन आहे ज्या जमिनीवरून हे सगळे वाद जे आहेत ते सुरू झालेले आहेत. ही महारवतनाची जमीन असल्याचा दावा इथल्या जमिनीच्या सगळ्याच मूळ जे मालक आहेत त्यांनी केलेला आहे. मात्र सध्या ही जमीन शासनाच्या ताब्यात आहे आणि शासनाने या ठिकाणची काही जमीन जी आहे ती बोटॅनिकलसाठी दिलेली आहे, तर काही जमिनीवरती रिसर्च वगैरे सुरू असल्याचं खरं तर सांगितलं गेलं होतं. मात्र खरंच या ठिकाणी तशा पद्धतीचा कुठला रिसर्च चालू आहे का हे अद्याप कुणालाही माहित नाहीये. काही वेळापूर्वीच या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या ANJALI DAMANIA या आलेल्या होत्या. त्यांनी या मूळ जागा मालकांची भेट घेतली. त्यानंतर याच गेटच्या आत जाऊ देण्यासाठीची परवानगी सुद्धा त्यांनी मागितली. मात्र बोटॅनिकलचे हे जे मुख्य आहेत त्यांनी त्यांना ही परवानगी नाकारल्याची माहिती मिळतेय. बराच वेळ त्या या ठिकाणी खरं तर थांबलेल्या होत्या, मात्र तरी सुद्धा त्यांना आत जाण्याची परवानगी मिळालेली नाही. किमान 2 माणसं आम्ही आत जातो, माझ्याबरोबर एकच माणूस जाऊ द्या आणि आम्ही आतमध्ये नेमकं काय काय सुरू आहे हे पाहून येतो, पाहणी करतो, इतकंच त्यांनी म्हटलेलं होतं. मात्र तरी सुद्धा त्यांची ही जी विनंती होती ती इथले जे डायरेक्टर आहेत त्यांनी फेटाळली आणि त्यावरती ANJALI DAMANIA यांचं असं म्हणणं होतं की त्यांना कदाचित वरून कुणाचा फोन आला होता का, त्यामुळे त्यांनी हे सगळं जे आहे ते फेटाळली. ही जी मागणी आहे किंवा आत जाण्याची जी परवानगी मागत होते ती फेटाळल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळेच ANJALI DAMANIA यांनी या सगळ्यावरती आज टीका केलेली आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणामध्ये आज दिवसभरात त्या सगळे पुरावे गोळा करणार आहेत. पुण्यातल्या विविध ऑफिसेसमध्ये जाऊन असतील, मूळ जमीन मालकांशी बोलून असेल, या प्रकरणामधले इत्थंभूत पुरावे त्या गोळा करतील आणि उद्या त्या मुंबईमध्ये एक मोठी प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत, ज्यामध्ये या विषयाची सगळी डिटेल माहिती त्या देणार असल्याची माहिती त्यांनी आज पुण्यामध्ये दिली आहे. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणावर ANJALI DAMANIA काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर अजित पवार नेमके हा व्यवहार रद्द करणारे कोण आहेत असा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मुळात हा जो व्यवहार आहे तो सिव्हिल कोर्टकडून रद्द होऊ शकतो. या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतः बावनकुळे असतील किंवा फडणवीस असतील किंवा इव्हन पंतप्रधान मोदी जरी आले तरी ते हा जो काही व्यवहार आहे तो रद्द करू शकत नाहीत, त्यांना तशा पद्धतीचे अधिकारच नाहीयेत असं सुद्धा त्या म्हणाल्या. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणात जर आपण बघितलं तर जवळपास नोटीस जी आहे ती बजावण्यात आलेली होती, जी मुद्रांक शुल्क आहे 42 कोटींचं ते भरण्यासाठी आणि अमेडीया कंपनीने त्यांचं जे काही म्हणणं आहे हे म्हणणं मांडण्यासाठी त्यांना मुदत दिलेली होती 16 नोव्हेंबर पर्यंतची. मात्र या सगळ्यावरती कुठल्याही पद्धतीचं म्हणणं किंवा मुद्रांक शुल्क भरलं गेलं नाही, कंपनीने त्यांचं म्हणणं सुद्धा मांडलं नाही. त्यानंतर मात्र 14 नोव्हेंबरला या सगळ्यामध्ये दिग्विजय पाटलांच्या स्वाक्षरीचा एक अर्ज जो आहे तो सहनिबंधकांना मिळाला आणि त्यानंतर या अर्जामध्ये त्यांनी जवळपास 14 दिवसांची मुदत जी आहे ती मागितलेली होती कंपनीच्या वतीने त्यांचं जे काही म्हणणं आहे ते मांडण्यासाठी आणि त्यानंतर हे मुद्रांक शुल्क ते भरतील असं त्यात म्हटलेलं होतं. मात्र या सगळ्यामध्ये आता सहनिबंधक जे आहेत त्यांनी ही 14 दिवसांची मुदत न देता केवळ 7 दिवसांची मुदत दिली आहे. त्यामुळे 24 तारखेपर्यंत या कंपनीला त्यांचं जे काही म्हणणं आहे या व्यवहारावरचं किंवा मुद्रांक शुल्क भरण्याची जी त्यांना नोटीस पाठवलेली आहे त्यावर त्यांचं काय म्हणणं आहे हे त्यांना 24 तारखेपर्यंतच मांडावं लागणार आहे. त्यानंतर इथून पुढची मुद्रांक शुल्क भरण्याची प्रोसेस वगैरे जी आहे ती केली जाईल. दुसरीकडे या प्रकरणात आत्ताची एक मोठी अपडेट अशी की या सगळ्यामध्ये 275 जणांनी जमीन जी आहे ती शीतल तेजवानीला 2006-7 मध्ये लिहून दिल्याचा दावा करण्यात आलेला आहे. तशा पद्धतीची माहिती समोर आली आहे. मात्र जे इथले मूळ जमिनीचे मालक आहेत त्यांच्याकडून असं सांगितलं जात आहे की हे 275 लोक नसून 272च लोक आहेत ज्यांनी अशा पद्धतीचे काही दस्त केलेले होते. त्यातही त्यांचं असं म्हणणं आहे की यातले बरेचसे लोक आहेत जे आता हयात नाहीयेत, काहींचे ते पूर्वज होते. त्याचबरोबर जे हे लोक आहेत त्यांनी खरं तर ही जमीन लिहून दिली नव्हती. ही जमीन सरकारकडून सोडवून देण्यासाठीचे जे काही हक्क आहेत किंवा मग कायदेशीर प्रक्रिया करायची आहे वगैरे अशा पद्धतीने काहीतरी लिहून शीतल तेजवानीने यांच्याकडून घेतलेलं होतं. त्यामध्ये ही जमीन थेटपणे ती इतर कुणाला लिहून देऊ शकते किंवा इतर कुणाला विकू शकते अशा पद्धतीचं आमच्या पूर्वजांनी काहीही लिहून दिलेलं नाही असं आत्ताच्या मूळ मालकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये बरंच हे प्रकरण वरचेवर जास्त क्लिष्ट होताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर हे 275 किंवा 272 जे काही यामध्ये नंबर्स आहेत त्यांचा हा मुद्दा नवीन एक चर्चेत आल्यामुळे आता या सगळ्या प्रकरणावरती जे स्थानिक पोलीस आहेत त्यांनी या 275 लोकांना सुद्धा समन्स बजावलेलं आहे, त्यांना चौकशीसाठी बोलावलंय. नेमकं त्यांनी शीतल तेजवानीला काय लिहून दिलेलं होतं, ज्या कशावर त्यांनी सिग्नेचर केल्या असतील त्यामध्ये नेमकं काय काय म्हटलेलं होतं, शीतल तेजवानीला कुठल्या पद्धतीचे हक्क त्यांनी दिलेले होते, हे सगळंच त्यांच्या चौकशीतून आता समोर येणार आहे. या सगळ्यामध्ये काल म्हणजे सोमवारी काही लोक जे आहेत ते या चौकशीसाठी पोलीस स्टेशनला गेले पण होते, मात्र त्यांनी तिथे जबाब अजून नोंदवलेले नाहीयेत. जबाब आम्ही लेखी स्वरूपात सविस्तर लिहून देऊ, त्यासाठी त्यांनी 2-3 दिवसांची मुदतवाढ मागितलेली आहे हे जे मूळ जमिनीचे मालक आहेत त्यांनी. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता त्यांचे जे कायदेशीर बाजू सांभाळणारे जे वकील आहेत किंवा ही सगळी कायदेशीर प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने पार पडेल या अनुषंगाने कायदेशीर सल्ला घेऊन मग ते आपले जबाब नोंदवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे त्यांच्या जबाबातून पण नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दुसरीकडे 24 तारखेपर्यंत अमेडीया कंपनी नेमका काय अहवाल सादर करते किंवा त्यांचं जे काही म्हणणं आहे, त्यांचं जे काही त्यांनी ही सगळी प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने केली किंवा हा व्यवहार रद्द करण्यावर त्यांना नेमकं काय म्हणायचंय, त्यांची भूमिका काय, हे सगळं 24 तारखेपर्यंत मांडणार आहे. त्यामुळे ते नेमकं काय म्हणतात त्यावर इथून पुढचा हा व्यवहार नेमका कशा पद्धतीने रद्द होतोय हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.